आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर नारायणगाव नारायणगाव ए पी एम सीचे धना, मेथी, शेपू व टमाट्याचे बाजारभाव दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजीचे. धना, मेथी, शेपू यांचे बाजारभाव प्रति शंभर नग म्हणजे शेकडा याप्रमाणे आहेत. धना म्हणजे कोथिंबीरीला सातशे एक रुपयापासून पाच हजार पाचशे एक रुपया प्रति शेकडा म्हणजे सात रुपयापासून पंचावन्न रुपये प्रति जुडा असा कोथिंबीरीला बाजारभाव होता. आवक होती एक लाख एकोणतीस हजार नऊशे जुड्यांची. मेथीचे बाजारभाव पाचशे एक रुपयापासून चार हजार पाचशे एक रुपया प्रति शेकडा म्हणजे पाच रुपयापासून पंचेचाळीस रुपये प्रति जुडा असा मेथीला बाजारभाव होता. आवक होती छत्तीस हजार नऊशे जुड्यांची. शेपूचे बाजारभाव दोन हजार तीनशे एक रुपयापासून तीन हजार सातशे एक रुपया प्रति शेकडा म्हणजे तेवीस ते सदतीस रुपये प्रति जुडा असा बाजारभाव होता. आवक होती दोन हजार दोनशे जुड्यांची. धना मेथी याचे लिलाव रोज सायंकाळी साडेसहा नंतर चालू होतात. टमॅटो मार्केट प्रति क्रेट तीनशे ते सहाशे रुपये, तीनशे ते सहाशे असा प्रति क्रेट टमॅटोला बाजारभाव पाहायला मिळेल. आवक होती तेरा हजार पस्तीस क्रेटची. तेरा हजार पस्तीस क्रेटची आवक व बाजारभाव तीनशे ते सहाशे या दरम्यान राहिले. टमॅटो मार्केटची वेळ रोज सकाळी आठ ते दुपारी तीन वाजेपर्यंत असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा.